नागपुरात आज महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. महायुतीकडून आपल्या पहिल्या मंत्रिमंडळात प्रादेशिक आणि जातीय संतुलनावर भर दिला जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. नागपुरातील राजभवनातील लॉनमध्ये हा शपथविधी सोहळा रंगणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका निकाल लागून एकवीस दिवस झाल्यानंतर आता महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त लागला आहे. तर दुसरीकडे भाजपचे आमदारही रात्रभर वेटिंगवर राहिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मंत्रिपद शपथेबाबतचा निरोप देणारा फोन न आल्याने इच्छुकांची धाकधूक वाढली होती. आज सायंकाळी होणाऱ्या शपथविधीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आमदारांना निरोप देण्यात आला आहे. मंत्रिमंडळ विस्तार करताना महायुतीच्या तिन्ही पक्षाकडून प्रादेशिक समतोल साधण्याचा कसोशीने प्रयत्न होताना दिसतोय. प्रादेशिक आणि जातीय समीकरणांसोबत पक्षवाढीसाठी फायदेशीर ठरणाऱ्या नेत्यांना प्राधान्य मिळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. भाजपाकडून आपल्या संभाव्य मंत्र्यांच्या नावांची यादी शनिवारीच देण्यात आली होती. या यादीवर पक्षश्रेष्ठींकडून दुपारपर्यंत शिक्कामोर्तब होणे अपेक्षित होते. मात्र रात्र उलटून गेल्यानंतरही फोन न आल्याने इच्छुक आमदारांची धाकधूक वाढली होती. अखेर आज सकाळपासून भाजपा आमदारांचे फोन खणखणले आहेत. भाजपाकडून कोणाला आले मंत्रिपदासाठीचे फोन? तर भाजपाकडून काही ज्येष्ठांना मंत्रिमंडळातून आराम देण्यात आला आहे आणि काही नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात येणार आहे. भाजपाकडून नितेश राणे, चंद्रशेखर बावनकुळे, शिवेंद्रराजे भोसले, पंकज भोयर, जयकुमार रावल यांनी मंत्रिपदासाठीचे निरोप देण्यात आले आहेत. त्याशिवाय माजी मंत्री चंद्रकांत पाटील, मंगलप्रभात लोढा यांना पुन्हा संधी देण्यात येणार आहे. त्यांना देखील फोन करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितले. पंकजा मुंडे यांनाही संधी मिळणार आहे. भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन हे देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. तर राधाकृष्ण विखे पाटील यांनाही फोन आलाय. गणेश नाईक, मेघना बोर्डीकर यांनाही मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. पुण्यातील पार्वती मतदारसंघाच्या चार टर्मच्या आमदार माधुरी मिसाळ यांना देखील संधी मिळाली आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनाही अखेर मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे. त्याशिवाय जयकुमार गोरे, अशोक उईके हे देखील मंत्री म्हणून शपथ घेतील. तर शिवसेनेच्या पाच माजी मंत्र्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान दिले जाणार आहे. ज्यात कोकणचे उदय सामंत, पश्चिम महाराष्ट्राचे शंभूराजे देसाई, उत्तर महाराष्ट्रातून गुलाबराव पाटील आणि दादा भुसे, तर विदर्भातून संजय राठोड यांची लॉटरी लागली आहे. आणि नवीन चेहरे कोणते आहेत? तर मराठवाड्यातील संजय शिरसाट, रायगडचे भरत शेठ गोगावले आणि पश्चिम महाराष्ट्रातून प्रकाश आबिटकर, कोकणचे योगेश कदम, विदर्भचे आशिष जयस्वाल, ठाण्याचे प्रताप सरनाईक यांची नावे पुढे येत आहेत. आणि दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार यांची मात्र तिकीट कट झाली आहे. मंत्रिमंडळातील गृहनिर्माण आणि पर्यटन हे दोन विभाग शिवसेनेकडे राहतील अशी ही चर्चा आहे.